नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
न्यूज चॅनल प्रतिनिधी ते वृत्तपत्राचे संपादक, रोहित जाधव यांचा प्रेरणादायी पत्रकारितेचा प्रवास. धरणगुत्ती, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील निर्भीड पत्रकार रोहित काशीनाथ जाधव यांनी पत्रकारितेच्या क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. पत्रकारितेची सुरुवात त्यांनी सत्याचा साक्षीदार या न्यूज चॅनलमध्ये प्रतिनिधी म्हणून केली. त्यानंतर राष्ट्रीय TV channel AB news Marathi या वृत्तवाहिनीतही त्यांनी रिपोर्टर आणि ऑफिस हेड इन्चार्ज म्हणून काम करत अनुभव संपादन केला. पत्रकारितेतील अनेक अडचणींवर मात करत त्यांनी स्वतःचा निर्भीड महाराष्ट्र न्यूज चॅनल सुरू केला असून सध्या ते साप्ताहिक निर्भीड महाराष्ट्र या वृत्तपत्राचे संपादक म्हणून कार्यरत आहेत. निर्भीड, अचूक आणि वेगवान बातम्या सादर करणं हे त्यांचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. सामाजिक प्रश्नांना वाचा फोडणारा हा पत्रकारितेतील प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. निर्भीड पत्रकार रोहित जाधव यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. हिरकणी न्यूजकरिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.